खाली जाऊया रे,
तर खेकडे पकडू गेलो आम्ही आता पुलाच्या खाली.
खाली जाऊया, खाली जाऊया
खाली तरी गावतले.
किल्ल्यावर गावतले
चला काय ते मासे अजून नाहीत ना तसे इले
मासे खूपच कोयती बांधू कोयती रे. खाली जाऊया तर माका सांग, खूप वेळ तर माका सांग, नाही तर आपण अशी जाऊ.
दिसनच नको, वरतीच जाऊया पुन्हा नाही.
ते नाही वरती पाणी आहे, पाणी आहे.
बघा पायाखाली जात्या ही बघा हिचं का
ही मोठी दिसत पण नाही,
दिसाकत नाही.
ह्याच्यापेक्षा मोठी कुठली आहे,
तिसरी गावली.
त्यापेक्षा मोठी कुठली आहे, अशी मोठी दिसा पाहिजे ना.
<laughs> ह्या सायटीक होत कुर्ले, तुम्ही त्या आयटीक फिरा ह्या आयटीक गावते.
नाही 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 बांधत असतं ते.
<laughs>
अरे बघ अशी अशी दिसते माका चांगली वरती.
ते माका एक गावलेली मगाशी, पण पकडताना व्हिडिओ करूक भेटत नाही, त्यामुळे व्हिडिओ करूक नाही. दोघच जण असो आम्ही. आता मोठी गावली आहे बघा कसली.
अशी गाव आहे, अशी अशी गाव आहे अशी.
हा बघा दाखवा. हा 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 हो डेंगू सोडल्या.
ए मोरले मोरले
हा
अशी गाव आहे ही कुठली समजला?
हे म्हणून म्हणून ते
कलर असतो ना, कलर हे काळे असतात ना ते बारके, ते काय एक अशी अशी कुठली गाव.
पिशी झाली या बारकी. हा बारकी ही बरी मोठी होती, पण पिशी झाली या बारकी आणि गावले भरपूर तर वांदे होत.
हो ते टेन्शन घेऊ नको.
<laughs> नाही घराकडे रिकामी करून लागा.
नाही कुठली जास्त गाडी आपण पुढे जावतच नाही, लक्षात ठेव, समजलं?
हा ओके. <laughs> जाताना बारकी घेऊन जायची.
आमचा अनुभव होत, आमचा अनुभव होत, समजलं?
हम्म हम्म हम्म. हा
अरे गिरामच्या हळेक आम्ही गेलेलो होतो,
हा
सुरगो होतो, सुरगो गॅसबत्ती होती, काही गॅसबत्ती गॅसबत्ती देती होत ना कोणी.
हा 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 हा
कुठले भरपूर गावले.
हा बतीयर रेती होत नाही.
हा पुन्हा त्याला घरात
हा जास्ती गावले काय बरे नाही.
बरे कुठली हे आहे बेकार नाही. म्हणून आपण आपली
आधीच
एवढी हा बस झाली चल घरात.
हा तेवढ्यात लिमिट ठेवून जायचा बाबा, तेवढे गावले बस झाले चला घरात.
लिमिट लिमिट नाही, लिमिट सांगितलं का
गावली हा लिमिट.
आपल्या पुढचे गावले ना आपण जायचं.
जास्ती कुर्ले गावले तर मग ती भीती असता, असो विषय एकंदरीत.
अति बरं नाही, अति
अति बरा नाही.
पळता ही बघा.
हे
ही बघा, ही बघा, बॅटरी पडता बघा.
तू तुझ्या मोबाईलकडे बघतोय.
नाही,
आता बाहेर पडतोय.
आता बाहेर पडतो ते.
उशीर नाही गो.
ह्या झाला आता लहान का पिशी झाली हा लहान.
अजिबात तू भ्या नको.
नाही ना, ते वरती येत होते का?
नाही, आहे खाली धर अशी.
हा, ते ते टाकताना वरती येत होत.
आहे अजून खाली धर. हलवायची.
हम्म.
मोठी गाडी कसं आणता मी तुका? मोठी गाडी तू कर.
हा, मोठी नाही गावा.
मोठी गाडी तू कर.
हम्म.
हे बा ह्याच्यामध्ये लहान आहे, त्याच्यावर मोठी आहे.
दगडाखाली गेली हा. ही बघा, ही बघा, बाहेर पडली ही बघा.
हे लहान आहे. हलवा ना.
नाही गटच झाले.
ते घट मी जवळ धरले ना, तू लांब धरतोस ना.
हा, लांब वरती राहतात ते.
ही आता कशी आहे, परत कुठं धंदो काय होतं? नाही.
दिसली.
बहिणी डेंगे घडवल्या दोन्ही दोन्ही ढेंगळवल्या.
घडव ना.
हा नाही, सांगतो.
खातले तिका आता.
हा हा तेच दोन्ही ढेंगे घडवले.
तिका खातले आता बाकीचे. दिसले बरे तुमच्याकडे.
नाही, असे होते, असे दगडा होते, तोंडा होते.
हा, बिळाक बिळाक नाही. हम्म, हम्म.
जागा माहिती होय रे आपणा कुठली असते ती.
<laughs> बरोबर गावतले.
गेली
थोडे डोपकात बघू ना.
बरोबर.
हम्म. ज्योतीत ज्योतीत गेली. ही बघा, ही बघा, बॅटरीचा स्पॉट बघा, बॅटरीचो, माझ्या बॅटरीचो स्पॉट.
होतो ना.
हा, ऐसा ही बघा. अजून बॅटरी खाली जा. तुमची होई तर बंद करा बॅटरी. हा, दिसली कसली? हा बघा, दाखवा फक्त,
बॅटरी बंद करूची लागते.
दाखवा दाखवा. हा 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 हा, हे बघा, हे मोठी, हे खापरा खापरा <laughs> सगळ्यात मोठा.
सगळ्यात सगळ्यात आमचं खापा यांच्यापेक्षा मोठा असता, आमका भेटल्यापेक्षा मोठा.
हम्म. आता सगळ्यात भेटलेली मोठी. वा रे वा.
हे तुला बरोबर ना, डॉक्टर त्या डॉक्टर
हम्म हम्म. आणलं पिशी बारीक, पण काय नाही, भरपूर गावले आहेत. <laughs> आणलं पिशी बारीक आणि त्या खडकात बरे होत. ही बघा, ही बघा, अजून एका मोठी. आई शपथ, ही गावली बस झाली. माका काय दिसत काय कळनच.
तुला असा बाहेर येतोय.
होय, आता बाहेर पडतो. ही बघा, ही बघा, दिसली? ही माझे स्पॉट बघा. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा.
आता बाहेर पडतो ते.
सोडूक नाही मा.
हा नाही.
वा, आता हे बरे गावतो हा. अच्छा मारी शेकडी. हा. काय?
आता बाहेर पडतो ते. हा ना, हा ना, हा ना.
हो, हलवणं जागा होती. गेली पुन्हा एक आतमध्ये. एका जाग्यावर दोन गावले मस्त हे मोठे.
हा ना.
हा, हडे कोण येत ना.
बरं.
हडे पुढे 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 गेली हडे. ही बघा, हा ना मोठी होती. ही बघा, ही बघा, हडे दो चार पाच उजव्या आटीक बघा, उजव्या आटीक, उजव्या आटीक बघा, मोठे होते बघा धडे.
बारकी होती माझी.
अजून थंयचं एक हा.
आई जरा एक भेटते. आई.
पाय द्यावा, पाय द्यावा तिच्यावर दुसरे. ती बघा, तिच्या पाय द्यावा. ही एक गावली. लवकर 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 लवकर. हे वरती येऊ बघतो ही पायाखालची.
हा. मी पण एकटं येत नाही की त्या हाडे एकटं खडे मग अडचण ती.
टाका ना. नाही नाही, जाग नाही तर अडचण ना सगळी. ती बारकी पळाली ना, ती लांबसून दिसली.
बारकी भाऊ.
हे मागा दोनवले यांची एक दिसली, ती तिच्या वांडा दुसरी होती. थडसून जाऊया ना.
जाऊ थांब जरा. ह्याचं नाही तर ह्याचं अरे अरे बरं आहे इथपर्यंत.
हा हा.
बरोबर असं तुम्ही भियत नाही जसे तो.
<laughs> नाही नाही, वाट नाही ना बाकी काय.
वाटायचं म्हणा.
का आला?
चोरणीचं काटो.
हा हा. ते थोडे पुढे गेले, त्यांका गावली मस्त की. धरलास कशी पण आधी.
आता
हाय शपथ, भारी कामा. डेंगे धरले आणि दाबून, डेंगे दाबून धरले आणि हे बघा
दोन डेंगे दाबू असे.
असे चावाची नाही, उघडकच गावायचे नाही ते का.
उघडू.
नको नको चावात. ही मोठी मोठी गावली ना, मोठी कुर्ली, ती फाडता ही बघा बाहेर काढल्या आणि डेंगे. लय मोठी गावली आपण. पिशवी बारीक झाली, त्यांका म्हणणं होते आणि पिशवी बारीक जातली, पण काय नाही, बस झाले पोटापुरते गावले. नाही आपण बरी आहे,
बरी आहे. वाईट नाही.
वाईट नाही. पुन्हा बाहेर काढले आणि डेंगे. टाका लवकर, टाका लवकर, टाका लवकर टाका.
हॅलो हॅलो.
हे वरती येऊ बघतात जायला.
या फक्त पुढे आवतो नाही हो, फक्त.
<laughs> ऐ, पिशी असून चावले म्हणजे बघा, पिशी असून चावान रकात काढल्या, पिशी असून चावान. हो बघा, म्हणजे काय ती ताकद ती बघा, पिशी असून चावान रकात काढलं. रकात येऊक नाही पण तो चावली बघा. लांब धरू कोई पिशी. खय चावात तर गावठी खेकडे. आता आलो आहे बघा खेकडे पकडून आणि बारकी पिशवी होती पण पूर्ण भरली आहे, जड आहे एकदम, नाही तर तरी 3-4 किलो तरी असतील. आता वत्तो आहे टपात, बघूया किती दिसतात ते.
होत होत बिंदास होत होत बिंदास होत.
तुम्ही वता, मी व्हिडिओ करते.
हे बरे आहेत रे.
अरे मोठे युवा मोठी नंतर गावली ती.
ही
हा
धर.
तर नाका धरा का.